अलीकडच्या काळामध्ये एक असा ट्रेंड निर्माण झालेला आहे की वारकरी संप्रदायाचा आणि हिंदू धर्माचा काही संबंध नाही. म्हणजे वारकरी संप्रदाय हा निधर्मी आहे, सेक्युलर आहे. मग कबीर मोमीन लतीफ मुसलमान ही उदाहरणं द्यायची आणि असं सांगायचं की वारकरी संप्रदायाचा आणि हिंदू धर्माचा काही संबंध नाही. त्याच्याकरता मी एकच गोष्ट सांगतो की वारकरी संप्रदाय हा हिंदू धर्माधिष्ठितच संप्रदाय आहे, याच्यावरती कुणीही अविश्वास दाखवण्याचं काही कारण नाही. कारण कुठल्याही संप्रदायाची उपासना पंथाची स्थापना होत असताना त्याला काही अधिष्ठान असतं. अधिष्ठान असताना आपली उपास्य देवता कोण आहे, तर भगवान श्री पंढरीनाथ आपली उपास्य देवता आहे. कृष्णनामी संकल्प धरून आहे हा आपला बीजमंत्र आहे. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ हा मंत्र होत असताना इथं कुठलाही दुसरा मंत्र दिलेला नाही. त्याही पुढे जाऊन पाहायचं असेल तर आपल्या संप्रदायाची जी अधिष्ठानं आहेत, जे धर्मग्रंथ आहेत, ज्ञानेश्वरी, गाथा, भागवत हा आपला प्रस्थानत्रयी आहे. मला वाटतं तुकोबारायांनी म्हणत असताना असं म्हटलंय की पाहिली पुराणे धांडोळली दर्शने. तुकोबारायांनी कुठेही पाहिली कुराणे म्हटलं नाही. तुकोबारायांनी किंवा ज्ञानोबारायांनी, नामदेवरायांनी, की जे अलीकडे नामदेवरायांना विशेषतः Bahujan संत म्हणण्याच्या मागाटी अनेक लोक परिवर्तनवादी लागलेली आहेत, पण कुठेही मी बायबल चाललेलं आहे असं कुठल्याही संतांनी म्हटलेलं नाही किंवा कुराणातला हा संदेश तुम्हाला घ्या असं म्हटलेलं नाही. उलट कबीर महाराजांसारखे महात्मे असं म्हणतात की मुल्ला होकर बांग पुकारे वो क्या साहेब बहिरा है, मुल्ला होकर बांग पुकारे वो क्या साहेब बहिरा है, मूंगी के पाव के घुंगरू बाजे वो भी अल्लाह सुनता है. म्हणजे ठोठो बोंबलणाऱ्याला सुद्धा बोंबलू नका हे त्यावेळेला कबीर महाराजांनी सांगितलंय. पण आज आपण ते हे लोकांच्या समोर मांडण्यामध्ये थोडंसं कुठंतरी कमी पडतोय.